भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या विधानानं राज्यात खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर ट्रोल करणाऱ्यांवर टीका करताना लोणीकरांची जीभ घसरली. परतूर तालुक्यातील वाटूर येथे हर घर सोलार योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलत असताना आमदार बबनराव लोणीकर यांनी आक्षेपार्ह विधान केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फडणवीसांचे अंधभक्त म्हणणाऱ्यांवर लोणीकर बोलत होते. तुमच्या बापाला पेरणीचे पैसे मोदींनीच दिलेत, अशी भाषा लोणीकरांनी वापरली. गावातील काही टीकाकारांना बोलताना लोणीकरांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. तुमच्या आई बहिणी आणि बायकोला देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्हीच देतो. तुमच्या अंगावरचे कपडे आणि बुटं देखील आम्हीच दिलेले आहेत, अशी भाषा लोणीकरांनी वापरली. दरम्यान लोणीकरांच्या या वक्तव्यामुळे आता तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. नेमकं काय म्हणाले लोणीकर, पाहुयात.
ना तर ही चर्चा ऐकूच नका, ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका. अरे ते कुचरवाट्यावर बसलेले ते पाच सहा काट्टे दहा काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातला बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच चांगल्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो. अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मी प्रामाणिक माणूस आहे, इमानदार माणूस आहे, पक्ष पाहत नाही, काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही. शेवटी राग येतो माणसाला. पहा बरं, तुमच्या आमदाराच्या काळात असं काही होतंय?
Bureau report, Maharashtra news twenty four.